महाविकास आघाडी, इंडिया आघाडीने खासदार sanjay mandlik आणि खासदार dhananjay mahadik यांच्याविरोधात शुक्रवारी एप्रिल 12 निवडणूक अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार केली. इंडिया आघाडी, महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या विरोधात केलेल्या अवमानकारक वक्तव्याबद्दल महायुतीचे आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार sanjay mandlik यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहर सचिव रघुनाथ विष्णू कांबळे, साळोखे मळा, कदमवाडी यांनी kolhapur loksabha मतदारसंघाचे निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली. तसंच मंडलिकांना मताधिक्य देणाऱ्या तालुक्याला 5 कोटी विकास निधी देण्याची घोषणा करणाऱ्या राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांच्याविरोधात शिवसेना शहर प्रमुख सुनील मोदी यांनी मतदारांना आमिष दाखविल्याबाबत तक्रार दिली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.